नमस्कार. आज आंतरराष्ट्रीय योग दिन आणि ह्या आंतरराष्ट्रीय एकवीस जून ह्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. नमस्कार. तर योग योग असा आहे की योग म्हणजे आपला प्रत्येक श्वास शांती, संतुलन आणि सामर्थ्य असा हा आपला श्वास बनून जातो, ह्याला आपण योग म्हणतो. मग हे सगळ्यासाठीच महत्त्वाचं आहे, हे ब्रह्मांडासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे की शांती असली पाहिजे आपल्यामध्ये, सामर्थ्य असलं पाहिजे आणि कोणत्याही गोष्टीचं संतुलन असलं पाहिजे. मग आता कोणती गोष्ट, तर खाण्यावर संतुलन असलं पाहिजे, फिरण्यावर संतुलन असलं पाहिजे, आपला जिम किती करावं त्याच्यावर संतुलन असलं पाहिजे, किती बोललं पाहिजे त्याच्यावर संतुलन असलं पाहिजे आणि हे सगळं आपल्या श्वासामध्ये आहे. तर आपला श्वास आपल्याला संतुलित करायचा असेल, आपल्यामध्ये सामर्थ्य निर्माण करायचं असेल आणि आपल्यामध्ये संतुलन निर्माण करायचं असेल तर फक्त योग करावा लागेल. आणि आता तो योग करण्यासाठी आपल्याला आपले पाय ठीक ठेवायचे आहेत. मग हा योग फक्त आपल्यासाठीच आहे का, तर नाही. आपल्या घरातल्या छोट्या बालकांपासून पासून वृद्धांपर्यंत हा योग आहे. तर आपल्या छोटे बालक आपल्या बालकांकडून सुद्धा आपण आज योग प्राणायाम करून घ्यायला पाहिजे. तर आपले पाय जर नीट असतील तर आपण जग बघू शकतो, हिंडू शकतो आणि जीवनाचा आनंद घेऊ शकतो. तर हे पाय नीट असण्यासाठी काय करावे, हा एकवीस जूनच्या निमित्ताने मी तुम्हाला, किंवा शरीर लवचिक ठेवण्यासाठी काय करावे, तर ह्या एकवीस जूनच्या निमित्ताने हे दोन योगा प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे. तर प्रथम आपल्या पायांसाठी आपल्या गुडघ्यावर हात ठेवा, गुडघ्यावर हात ठेवा, पूर्ण गुडघा गोल, एक दोन तीन चार पाच, विरुद्ध दिशेने एक दोन तीन चार पाच. आता गुडघा लॉक करायचा आहे. एक दोन तीन चार पाच सहा, एवढे फक्त सहा काउंटिंगमध्ये तुम्ही करा, बघा तुमचे पाय किती व्यवस्थित राहतात. आणि आता आपल्याला खाली बसूनचा एक प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे की संपूर्ण शरीर लवचिक हवं आणि कुठेही आपल्याला फार मोठी चरबी दिसू नये, थोडीफार इकडे तिकडे एक दोन किलो चालून जाईल, आपल्या वजनापेक्षा एक दोन किलो जास्त, पण फार दहा दहा किलो वजन आपल्या हाईटपेक्षा जास्त असेल तर आपल्याला ते चालणार नाही, आपल्या तब्येतीसाठी ते ठीक नाही आहे. म्हणून शरीर लवचिक ठेवायचं आहे आणि त्याच्याकरता काय करायचं आहे, असं खाली बसून घ्यायचं आहे, खाली बसून घ्यायचं आहे, खाली बसून घेऊन खाली बसून घेऊन आपले दोन्ही तळवे पकडायचे आणि आपला कपाळ धरणी मातेला टेकवायचं आहे. एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि वीस. हे अगदी व्यवस्थितशीर फक्त साध्या पद्धतीने आहे. हे करण्यासाठी तुम्हाला रोजच्या रोज वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तुम्हाला थोडं थोडंसं वाकून हे तुम्हाला होऊन जाईल. तर असा हा योग आणि प्राणायाम हा फार महत्त्वाचा आहे. तर योग म्हणजे काय? प्रत्येक श्वास संतुलन, सामर्थ्य आणि ह्याच्याने भरलेला असावा असा हा श्वास घ्यायचा आहे. आणि प्रत्येक जीवानी जर असा श्वास घेतला म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने अशा संतुलित श्वास जर घेतला तर ह्या ब्रह्मांडामध्ये कोणतेही संकट येणार नाही. त्यामुळं योग फार महत्त्वाचा आहे. ह्या योग दिनानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.